नमस्कार मित्रांनो, मनाची गुपितेमध्ये तुमचं स्वागत आहे. कधीकधी आपण एखाद्या व्यक्तीसोबत असतो आणि आपल्याला अचानक जाणवतं की वातावरण बदललंय. समोरच्या व्यक्तीची नजर, तिची वागणूक काहीतरी वेगळंच सुचवते. पण आपल्याला खात्री नसते की त्यांच्या मनात नक्की काय चाललंय. आज आपण मानवी आकर्षणाचं असं एक गुपित उलगडणार आहोत, जे सहसा कोणी उघडपणे बोलत नाही. आज आपण अशा सात सायकोलॉजिकल खुणा पाहणार आहोत, ज्या सांगतात की समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल रोमॅन्टिक किंवा शारीरिक आकर्षणाचे विचार सुरू आहेत. पहिली खूण म्हणजे नजरेचा प्रवास. जर समोरची व्यक्ती फक्त तुमच्या डोळ्यात बघण्याऐवजी बोलताना वारंवार तुमच्याकडे ओठांकडे बघत असेल, तर हे एक स्पष्ट शारीरिक आकर्षणाचे लक्षण आहे. सायकोलॉजीनुसार जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्याबद्दल रोमॅन्टिक विचार करते, तेव्हा तिची नजर तुमच्या चेहऱ्यावर एका त्रिकोणी आकारात फिरते. डोळे आणि ओठ याला इंटिमेट गेज म्हणतात. दुसरी खूण म्हणजे ओठांची हालचाल. जेव्हा आपण कोणाकडे आकर्षित होतो, तेव्हा आपल्याला ओठांकडे रक्तप्रवाह वाढतो, ज्यामुळे ओठांना थोडी खाज सुटते किंवा ते कोरडे पडतात. जर समोरची व्यक्ती तुमच्याशी बोलताना वारंवार ओठ चावत असेल किंवा ओठावरून जीभ फिरवत असेल, तर समजून जा की त्यांच्या मनात प्रचंड ओढ निर्माण झाली आहे. तिसरी खूण म्हणजे अकारण स्पर्श. खऱ्या आकर्षणात समोरची व्यक्ती तुमच्याजवळ येण्याचे निमित्त शोधते. बोलता बोलता हाताला हात लागणे, कपड्यावरची एखादी धूळ झटकण्याच्या बहाण्याने स्पर्श करणे किंवा गर्दीत तुमचा हात पकडणे, हे ॲक्सिडेंटल वाटत असेल तरी ते मनातील सुप्त इच्छेचे संकेत असतात. चौथी खूण आहे आवाजातील बदल. जेव्हा आपण कोणाबद्दल तसा विचार करतो, तेव्हा आपला आवाज नकळतपणे मऊ आणि खोल होतो. विशेषतः मुलगे आपला आवाज थोडा घोगरा किंवा जड करतात, तर मुली खूप हळू आणि कोमळ आवाजात बोलू लागतात. जर समोरची व्यक्ती तुमच्याजवळ येऊन हळू आवाजात गुपित सांगितल्यासारखी बोलत असेल, तर हे आकर्षण मोठे लक्षण आहे.
पाचवी खूण विज्ञानावर आधारित आहे. जेव्हा आपण एखाद्या अशा व्यक्तीकडे पाहतो जिच्याबद्दल आपल्याला शारीरिक ओढ असते, तेव्हा आपल्या डोळ्यांच्या बाहुल्या आपोआप मोठ्या होतात. हा मेंदूचा एक नैसर्गिक प्रतिसाद आहे जो आपण नियंत्रित करू शकत नाही. प्रकाश कमी नसतानाही जर डोळ्यांचे डोळे मोठे आणि चमकणारे वाटत असतील तर दाल में कुछ काला है. सहावी खूण म्हणजे नर्वसनेस किंवा फिडजेटिंग. समोरच्या व्यक्तीच्या मनात तुमच्याबद्दल विचार सुरू असतील तर ती व्यक्ती अस्वस्थ होते. मुली वारंवार गळ्यातल्या चैनीशी खेळतात किंवा केस कानामागे टाकतात, तर मुलं घड्याळ किंवा शर्टची कॉलर नीट करतात. हा सर्व प्रकार म्हणजे आपल्या मनातील घालमेल लपवण्याचा एक प्रयत्न असतो. सातवी आणि शेवटची खूण म्हणजे पर्सनल स्पेस संपवणे. प्रत्येक माणसाची एक अदृश्य सीमा असते. पण जर समोरची व्यक्ती बोलताना तुमच्या इतकी जवळ येत असेल की तुम्हाला त्यांचा श्वास किंवा सुगंध जाणवतोय, तर याचा अर्थ त्यांच्या मनात तुमच्याशी शारीरिक जवळीक साधण्याची इच्छा आहे. ही जवळीक त्यांना सुरक्षित आणि सुखावह वाटते. तर मित्रांनो, या सात खुणांपैकी तुम्हाला कोणामध्ये आणि काही जाणवलंय का? हे सर्व संकेत फक्त एकाच वेळी दिसले तर ते आकर्षण मानले जावे. कोणावरही लगेच संशय घेण्याऐवजी परिस्थिती नीट समजून घ्या. तुम्हाला आजचा हा इंटरेस्टिंग विषय कसा वाटला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या मनाची गुपिते चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेट.